हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर सध्या मी काही यूट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट करत नाही आहे, कारण नाही करू वाटत आहे सध्या तरी मला व्हिडिओ काही करू नाही वाटत आहे आणि माझ्याकडे सध्या कंटेंट पण नाही, त्याच्यामुळं मी करत नाही आहे. आणि काही नसल्याकडं काही नाहीच आपल्याकडे, त्याच्यामुळं काही दाखवायला पण आवडत नाही. पण कधी कधी नाही का जास्त विचार केले आपण जर नाही का, आपलं एवढं मोठं चॅनल आहे तर व्हिडिओ पोस्ट केले पाहिजे. तर मग म्हटलं चला आपला आज आज व्हिडिओ पोस्ट करूया. म्हणजे बरेच दिवस ह्या महिन्यात तर मी एक पण व्हिडिओ नाही पोस्ट केला. तर म्हटलं जाऊ द्या, आता 1 तारीख येते तेव्हापासून व्हिडिओ आपण रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करावं. आणि आता माहिती तुम्हाला माहिती आता जायचं आहे, बांधकाम कुठपर्यंत आले ते पण बघायला जायचे. बरेच दिवस झाला आम्ही गेलो नाही वगैरे आणि भरपूर टेन्शन आहे. आणि सध्या तरी म्हणजे लईच अवघड चाललेलं आहे. तर जाऊ द्या, काही आपलं टेन्शन सांगून काही होणार नाही, पण जसं आहे तसं पॉझिटिव्ह विचार घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे. कारण आपण लईच निगेटिव्ह बोलत राहिलं तर ते घरातल्या वास्तू पण तसंच होऊन जातात. निगेटिव्हच म्हणजे आलेलं पॉझिटिव्ह जे शब्द आहेत ते दारातूनच बाहेर जातात. त्याच्यामुळे मी ठरवले आजपासून पॉझिटिव्हच बोलायचं, लय निगेटिव्ह हे नाही करायचं. आता आपण कसं करणार, हे कसं करणार, हे हे तोंडातून काढणारच नाही. मी 8-10 दिवस त्याच्याच याच्यामध्ये होतो नाही का, आता आपलं कसं होईल. आता मागच्या महिन्यात जर आमचं नाही का एक प्रकार हे गेलं, बँकेचं इंटरेस्ट गेलं, ह्या महिन्यात आमचा पूर्णपणे हप्ता जाणार आहे बँकेचा. आणि तर भरपूर असं टेन्शन आहे, आता कसं होणार, आपला महिना कसा चालणार वगैरे वगैरे. आणि तेच डोक्यात टेन्शन होतं माझ्या, आता कसं होणार. आणि ह्यांचं कसं असतं, बिंदास राहायचं, काही टेन्शन नाही घ्यायचं की काय होणार, जे होईल ते होईल, पुढचं पुढं बघता येईल. तर तसं बायकांचं नसतं ना, त्यांना काय घरात ते माणसं कसे पैसे देतात, पण पुढचा महिना आपल्याला कसा घालवायचा असतो हे आपल्यालाच माहिती असतं. तर मुलांचं शिक्षण आहे, शिक्षणाचा खर्च असतो, प्रांजलची शाळेची फी, तरी तिला मी क्लास लावलेला नाही. क्लास लावलं तर अजून एक्स्ट्रा फीचे पैसे लागतील शाळेत. तर ह्या महिन्यात म्हणजे आता 8 दिवसापूर्वी असं झाले की प्रांजलचे म्हणजे तर हे बोलले 26 तारखेला पेमेंट येईन, सगळ्यांच्या 26 तारखेला पेमेंट येणार, असं तसं गणपतीमुळे येणार. आणि मी जे आहे ते होतं, जे अजून 10-12 दिवस जाणार होतं ते मी देऊन टाकलं प्रांजलच्या शाळेच्या फीला. तर असं काही गोष्टी झाल्या, कधी आपण सरकार कधी निर्णय घेतील सांगता येत नाही, पेमेंट कधी येईल हे सांगता येत नाही. जेव्हा आपल्या अकाउंटवर पेमेंट पडेल तेव्हाच ते आपलं म्हणायचं, नाही तर आपण नुसतं हवेत गोळ्या सोडायच्या नाही काही ह्या तारखेला येणार त्या तारखेला येणार आहे. आणि एवढं झालं ते तरी म्हणजे कारण ह्या महिन्यात आमचा अर्ध निम्म बँकेचा इंटरेस्ट गेला, त्याच्यामुळे म्हणजे माझे जे महिन्याचा खर्चाचं बजेट होतं ते पण मी प्रांजलच्या शाळेत देऊन टाकलं. असं सर्व टेन्शन म्हटलं आता कसं होणार काय होणार. आणि मग ताईंकडे तसे पण माझे 2000 रुपये होते. मग ताईंचा यूट्यूबचा पेमेंट आला तर ताईने ते मग दिले. त्याच्यावर आपण कसं तरी चाललं आहे. खरंच म्हणजे आपण म्हणतो ह्या तारखेला पेमेंट होणार, त्या तारखेला पेमेंट होणार, पण काही नसतं. जेव्हा आपल्या अकाउंटवर पडतील तेव्हाच ते आपण आलं म्हणायचं, नाहीतर नुसतं <laughs> ह्या मिस्टरांचं आमचं माझ्या मिस्टरांचं तसंच असतं, नुसतं हवेत गोळ्या सोडायचं, असं होणार आहे, तसं होणार आहे, एवढी रक्कम येणार आहे, तेवढी रक्कम येणार आहे, आणि तसं तर काय होतच नाही. आधीच आपण ठरवलं ना ती गोष्ट कधी होतच नाही. तर जाऊ द्या, टेन्शन घेत तर जाऊ द्या, जे होतं ते कसं चांगल्यासाठी जाऊ द्या. 1 तारखेची वाट बघावं लागेल. 1 तारखेचे जरी आलं तरी म्हणजे आमचा ह्या महिन्यात तर हप्ता. तर मग आता इथं मी केसांना तेल वगैरे लावते आणि वेळ गेल्यावरच आपल्याला खरी किंमत कळते बरं का. कारण ना तुम्हाला सांगते, माझ्या केसाचे असे हाल झाले, जिथं बघावं तिथं नुसतं लादीवर केस पडायला लागलं, नुसते केस झाडूला केस, म्हणजे एकदम ॲटोमॅटिक माझी केस गळती चालू झाली. एवढं म्हणजे आपण जे डोक्यात टेन्शन घेतो ते केसांवर परिणाम जाणवायला लागतं. तर त्याच्यामुळे मला एवढे केस जिथं तिथं केस पडायला लागले, बापरे एवढं टेन्शन आलं मला. त्याच्यामुळे मी काय केलं, घरगुती तेल बनवलं आणि तेल आता मी परत चालू केले लावायला. आणि तेल नाही लावलं त्याच्यामुळे केस एकदमच हे होऊन जातात आणि वरती बांधायचे. पहिले मी शाळेत सोडवायला जायचे प्रांजलला, तर नुसते केस मोकळे सोडून जायचे, जास्त तर माझे केस मोकळे सोडायचे. आणि मला एवढं टेन्शन आलं बाई, आता केसाचे काय हाल व्हायला लागले, नाही मी टकली पडावा असं व्हायला लागलं. नंतर मग मी आता केस वरती बांधते आणि वेणी घालते कंपल्सरी. आणि कसं आहे, केस गळायला लागले ना, म्हणजे माझे जेवढे दाट केस आहेत तेवढे म्हणजे एकदम विरळ व्हायला लागतील. त्याच्यामुळे नको म्हटलं आपल्या केसाची आत्ताच निगा राखवावी, वेळ निघून गेलो आपण टकलं झाल्यावर कोण काय करणार आहे. त्याच्यामुळे मी आता तेल बनवलं घरगुती आयुर्वेदिक तेल, आणि जसं की मी आधी लावायचे तेव्हापासून तसंच लावते. मग जेव्हा परत नाही का आता थोडेसे कमी झाले, मी दोन म्हणजे काय असं एका दोनदा लावले तर थोडेसे कमी दिसायला लागले मला लादीवर, ते पण कसे मी विणी वगैरे घालायला लागले म्हणून. तर मोकळे सोडत होते तेव्हापासून बापरे बापरे बापरे, मोकळे सोडले की केसच असे दिसायचे सगळ्या फरचीवरती. तर असो, तर मी आता किचन वगैरे साफ करते मस्तपैकी. भांडे वगैरे झाले होते, पण ही साफसफाई थोडीशी बाकी होती. मला असं थोडेसे डाग जरी दिसले तरी मग मला ते कसं तरी वाटतं बघायला. मग म्हटलं ते स्वच्छ केलं आणि आता म्हटलं रोजच्या रोज आपले व्हिडिओ पोस्ट करत राहावी, त्याच्यात गॅप नको घ्यायला. गॅप घेतलं तर आपलंच नुकसान आहे, आपल्याला पेमेंट येणार नाही आणि पेमेंट आपल्याला महिन्याच्या महिन्याला पाहिजे ना. आता सपोर्ट कोणी करत नाही, आता मी एकटंच काय करू ना आता सगळं म्हणजे नाही का, पण केलं पाहिजे एकटीने का होईना व्हिडिओ केले पाहिजे. काहीतरी कंटेंट आता बघन, चांगले चांगले भेटले तर मी व्हिडिओ पोस्ट करत राहीन रोजच्या रोज, नाहीतर मग बघन. आता तर कसं आपल्याला नगरला जायचे, दिवाळीचे वगैरे व्हिडिओ होतीलच व्हायरल म्हणा, शॉपिंगचे वगैरे.
तर चला बाय बाय. किचन वगैरे साफ केलं मस्तपैकी झालं आणि सगळं स्वच्छ दिसतंय 20 रुपयाच्या या आल्यामध्ये. मला काही माहीत नाही आई आमच्या, मला हे इथं आलं मुंबईला आल्यावर कळले याला आलं म्हणतात का काय म्हणतात, नाही तर नव्हतं माहिती मला आधी. तर प्रांजल इथे बटाट्याच्या चकल्या केल्या, तिला खायच्या होत्या, तिला भूक लागली होती त्याच्यामुळे बनवल्या होत्या बटाट्याच्या चकल्या. तिला ह्या चकल्या लय आवडतात, तर मग तिला असं रोल करून दिले ना मग ती आवडीने खाती, प्रेशाला पण आवडतात. तर चला बाय बाय, आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटू लवकरच. चांगला आला व्हिडिओ काढलेला असेल, कंटेंट असेल तर करल पोस्ट. तर चला बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट राहू द्या असाच.